महाभारत काळातील शाप जे आज सुद्धा लोक भोगत आहेत. आपण महाभारताशी संबंधित खूप कथा ऐकलेल्या आहेत, परंतु महाभारत काळातील अशाही कथा आहेत ज्या लोकांना माहीत नाहीत. आज आपण अशा शापाबद्दल माहिती पाहूयात जे शाप लोक आजही भोगत आहेत. युधिष्ठिरने स्त्री जातीला दिलेला शाप. महाभारतामध्ये दिल्या गेलेल्या शापांमध्ये युधिष्ठिरचा स्त्रियांना दिलेला शाप सगळ्यांना माहीत आहे. महाभारतामध्ये सांगितलेल्या कथेनुसार जेव्हा कुरुक्षेत्रावर युद्धाच्या वेळी अर्जुनाने महारथी कर्णाचा वध केला होता, तेव्हा पांडवांची माता कुंती कर्णाजवळ बसून दुःख करत होती. हे पाहून पांडवांना खूप आश्चर्य वाटले की असं काय आहे की माता कुंती कर्णाजवळ बसून रडत आहे. तेव्हा युधिष्ठिर माता कुंतीजवळ गेला आणि त्याने माता कुंतीला विचारले, माता, काय झालं आहे? तुम्ही आपला सगळ्यात मोठा शत्रू कर्णाजवळ बसून रडत आहेत. तेव्हा कुंतीने सांगितले, तुम्ही ज्याला तुमचा सगळ्यात मोठा शत्रू समजत आहेत, खरं तर तो तुमचा सगळ्यांचा मोठा भाऊ कर्ण आहे. कर्ण राधे नाही तर कुंते होता. कुंतीच्या तोंडून असे शब्द ऐकून पाचही भावंड दुःखी झाले. मग काही वेळ थांबून युधिष्ठिर माता कुंतीला म्हणाले, ही गोष्ट तुम्हाला आधीपासून माहीत असेल की अंगराज कर्ण मोठा भाऊ आहे, मग तुम्ही ही गोष्ट आम्हाला सांगितली का नाही? इतके दिवस ही गोष्ट लपवून का ठेवली? तुमच्या या मौनाने आम्हाला आमच्याच भावाचा हत्यारा बनवलं. त्यामुळे मी आज या कुरुक्षेत्रावर सगळ्या दिशा, आकाश आणि पृथ्वीला साक्षी मानून सगळ्या स्त्री जातीला हा शाप देतो की आजनंतर कोणतीही स्त्री कोणतेही रहस्य लपवून ठेवू शकणार नाही. शृंगी ऋषींचा परीक्षिताला शाप. कथेनुसार 36 वर्ष हस्तिनापूरवर राज्य केल्यानंतर जेव्हा पाचही पांडव द्रौपदीसहित स्वर्गलोकाकडे निघाले, तेव्हा त्यांनी त्यांचे राज्य अभिमन्यूचा मुलगा परीक्षितच्या हातांमध्ये सोपवलं. असं मानलं जातं की राजा परीक्षितच्या शासनकाळामध्ये हस्तिनापूरची सगळी प्रजा युधिष्ठिरच्या शासनकाळाप्रमाणेच सुखी होती.
पण असं म्हणतात ना, घडवणाऱ्या गोष्टींना कोणी टाळू शकत नाही. एक दिवस राजा परीक्षित रोजच्या प्रमाणे अरण्यामध्ये गेले तेव्हा तिथे त्याला क्षमिक नावाचे ऋषी दिसले. ते त्यांच्या तपश्चर्येमध्ये लीन होते आणि त्यांनी मौन व्रत धारण केले होते. पण ही गोष्ट राजा परीक्षितला माहीत नव्हती. त्यामुळे राजा परीक्षितने खूप वेळ क्षमिक ऋषींना आवाज दिला, पण त्यांनी त्यांचे मौन धारण केले होते. हे पाहून राजा परीक्षितला राग आला. त्यांनी रागामध्ये क्षमिक ऋषींच्या गळ्यामध्ये एक मेलेला साप टाकला. जेव्हा ही गोष्ट ऋषी क्षमिक यांच्या मुलाला शृंगीला समजली, त्यांनी राजा परीक्षितला शाप दिला. आजपासून 7 दिवसानंतर राजा परीक्षितचा मृत्यू तक्षक नागाच्या चावण्यामुळे होईल आणि त्याच्या शापामुळेच राजा परीक्षितचा मृत्यू तक्षक नागाच्या दंशामुळे झाला. आणि असं मानलं जातं की त्यानंतर कलियुगाची सुरुवात झाली, कारण राजा परीक्षितच्या जिवंत राहण्यामुळे कलियुगामध्ये एवढी हिंमत नव्हती की तो माणसांवर वरचढ ठरेल. आणि आज आपण या कलियुगाला त्याच शापामुळे भोगत आहोत. भगवान श्रीकृष्णांचा अश्वत्थामाला शाप. महाभारताच्या शेवटच्या दिवशी जेव्हा अश्वत्थामाने धोक्याने पांडवांच्या मुलांचा वध केला, या गोष्टीची माहिती जेव्हा पांडवांना समजली तेव्हा पांडव भगवान श्रीकृष्णांबरोबर अश्वत्थामाचा पाठलाग करत महर्षी वेदव्यास ऋषींच्या आश्रमात पोहोचले. तेव्हा पांडवांना समोर पाहून अश्वत्थामाने अर्जुनावर शस्त्र सोडले. ते पाहून भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला मारायला सांगितले. अर्जुनाने सुद्धा अश्वत्थामावर ब्रह्मशस्त्र सोडले, पण महर्षी व्यासांनी दोन्हीही अस्त्रांना मध्येच थांबवले आणि अर्जुन व अश्वत्थामाला म्हणाले, तुम्हाला हे माहीत नाही का, ब्रह्मास्त्रांचा एकमेकांवर धडकण्याने पूर्ण सृष्टी नष्ट होईल. त्यामुळे तुम्ही दोघं तुमचे ब्रह्मास्त्र परत घ्या. अर्जुनाने आपले ब्रह्मास्त्र परत घेतले, पण अश्वत्थामा महर्षींना म्हणाला, महर्षी, माझ्या वडिलांनी हे अस्त्र परत घेण्याची विद्या मला शिकवली नाही, त्यामुळे मी ते परत घेऊ शकत नाही. मग अश्वत्थामाने ब्रह्मास्त्राची दिशा बदलून अभिमन्यूची पत्नी उत्तराच्या पोटात वाढणाऱ्या मुलाच्या दिशेने केली. हे पाहून भगवान श्रीकृष्णांनी अश्वत्थामाला शाप दिला की तू 3000 वर्ष या पृथ्वीवर भटकत राहशील आणि कोणत्याही जागी कोणाबरोबरही तुझं बोलणं होणार नाही. तू माणसांमध्ये राहू शकणार नाही, अरण्यामध्येच फिरत राहशील. आणि त्यामुळेच आज सुद्धा असं मानलं जातं की अश्वत्थामा अजूनही जिवंत आहे. मांडव्य ऋषींचा यमराजांना शाप. महाभारतामध्ये मांडव्य ऋषींचे वर्णन येते. एकदा एका राजाने चुकून न्याय करण्यामध्ये चूक केली आणि आपल्या सेनेला ऋषी मांडव्य यांना फासावर चढवण्याची आज्ञा केली. पण फासावर चढवून खूप वेळ झाला तरीही ऋषींचा मृत्यू झाला नाही. तेव्हा राजाला त्याची चूक लक्षात आली, त्याच्या चुकीची जाणीव झाली आणि राजाने ऋषी मांडव्य यांना फासावरून खाली उतरवले आणि आपल्या चुकीची क्षमा मागितली. त्यानंतर ऋषी मांडव्य यमराज यांना भेटायला गेले आणि विचारले की कोणत्या कारणामुळे माझ्यावर खोटे आरोप होऊन शिक्षा मिळाली. तेव्हा यमराज ऋषींना म्हणाले, जेव्हा तुम्ही 12 वर्षांचे होते तेव्हा एका छोट्या प्राण्याला तुम्ही काटा टोचवला होता, त्यामुळे तुम्हाला ही शिक्षा मिळाली. हे ऐकून ऋषींना राग आला आणि ते यमराजांना म्हणाले की 12 वर्षाच्या वयामध्ये कोणालाही हे ज्ञान नसते की धर्म आणि अधर्म काय आहे. तुम्ही एका छोट्या चुकीसाठी मला खूप मोठी शिक्षा दिली, म्हणून मी तुम्हाला शाप देतो की तुम्ही क्षुद्र योनीमध्ये दासीच्या मुलाच्या रूपाने जन्म घेशील. मांडव्य ऋषींच्या या शापामुळे यमराजांना विदुरच्या रूपामध्ये जन्म घ्यावा लागला. अप्सरा उर्वशीचा अर्जुनाला शाप. ही कथा त्यावेळेची आहे ज्यावेळी 13 वर्षाच्या वनवासामध्ये अर्जुन दिव्य अस्त्रांच्या शोधामध्ये स्वर्गलोकी गेले. तिथे एक अप्सरा अर्जुनाचे रूप आणि सौंदर्याने मोहित झाली. एक दिवस उर्वशीने अर्जुनाबरोबर विवाह करण्याची इच्छा बोलून दाखवली. तेव्हा अर्जुन तिला म्हणाला, मी तुम्हाला माते समान मानत आहे, त्यामुळे मी तुमच्याबरोबर विवाह करू शकत नाही. या गोष्टीचा उर्वशीला राग आला आणि ती म्हणाली की मी तुला शाप देते की तू स्त्रियांमध्ये नर्तकी बनून राहशील. हे ऐकून अर्जुन विचलित झाला आणि मग तो देवराज इंद्रांकडे गेला आणि त्यांना घडलेली सगळी हकीकत सांगितली. त्यावर देवराज इंद्रांच्या सांगण्यावरून उर्वशीने तिच्या शापाचा काळ 1 वर्षाचा केला. तेव्हा इंद्रदेव अर्जुनाचे सांत्वन करताना म्हणाले की तुला घाबरण्याची गरज नाही. हा शाप तुझ्या वनवासाच्या दरम्यान वरदानासारखा उपयोगी पडेल आणि अज्ञातवासाच्या वेळी तू नर्तकीच्या वेशामध्ये कौरवांच्या नजरेपासून वाचशील. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा. धन्यवाद.